तर नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहेत तुम्ही? मजेतच असणार अशी आशा आहे आणि मी आजचा ब्लॉग सुरू करते. तर आज व्हिडिओ नाही बनवणार याविषयी मी थोडंसं बोलणार आहे तुमच्यासोबत. तर बघा, व्हिडिओ बनवायची इच्छा जेव्हा होते, जेव्हा आपल्याला लाईक्स, व्ह्यूज सगळं येतात, तेव्हा सबस्क्रायबर पण वाढतात, तेव्हा अशी इच्छा वाटते की आपण व्हिडिओ बनवला पाहिजे. पण आमच्या याला तर तुम्ही लोक सपोर्ट करतच नाही आणि लाईक्स पण येत नाही आणि सबस्क्रायबर पण करत नाही. तर व्हिडिओ बनायची इच्छा होत नाही, असं साहजिकच आहे, सगळ्यांनाच आहे. तर तुम्ही लाईक्स करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. तर बघा, मी लाईव्ह वगैरे घेते आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकते आणि लाँग व्हिडिओ पण टाकते. पण तुमचा सपोर्ट असेल तर माझे लाँग व्हिडिओसुद्धा जास्त यूज येऊ शकतात. पण त्यासाठी तुम्हा लोकांचा मला सपोर्टची गरज आहे आणि लाईक्स पण करत जा व्हिडिओला, सबस्क्राईब पण करत जा. तर बघा, मी एक लाईव्ह स्ट्रीममध्ये लाईव्ह व्हिडिओला बनवला होता, तर त्या व्हिडिओला कॉपीराईट आला आहे. तर ते कशामुळे आले मी तुम्हाला सांगते. हे कॉपीराईट व्हिडिओमध्ये जसा मी व्हिडिओ शूट केला, शूट मतलब मी लाईव्ह घेतलेलं होतं आणि लाईव्हमध्ये माझ्या मुलांनी मोबाईल आणला आणि त्या मोबाईलमध्ये त्याने ते गाणे लावले होते आणि त्या गाण्याच्या आवाजमध्ये माझ्याकडे जे मंदिर आहे ते मी मंदिर दाखवलं होतं त्याच्यामध्ये लाईव्हमध्ये. तर त्या मंदिरमध्ये ते भजन वगैरे त्याच्यामध्ये लावलं होतं, तर तो आवाज त्याच्यामध्ये रेकॉर्ड झाला लाईव्हच्या याच्यामध्ये. तर त्या लाईव्हच्या याच्यामध्ये रेकॉर्ड झाल्याच्यानंतर तो मी अपलोड केला यूट्यूब चॅनलला. अपलोड केल्याच्यानंतर तो तो त्या याच्यावर कॉपीराईट म्हणजे क्लेम आला आहे, स्ट्राईक वगैरे नाही आला. माझा आता म्हणजे मॉनिटाईज वगैरे व्हायचं आहे चॅनल वगैरे काही मॉनिटाईज झालेलं नाही आहे. पण सांगते मी तुम्हाला सगळ्यांना की व्हिडिओमध्ये अगर आपण जनरल असं लाईव्ह म्हटलं की असा व्हिडिओ बनवायचा असला तर असं आपण व्हिडिओमध्ये की गाणं वगैरे घेतलं तर त्या व्हिडिओला कॉपीराईट येऊ शकतो. तर तुम्ही वगैरे नको करा तसे, ते माझ्या हाताने गलती झालेली आहे. आणि बघा, मी तुम्हाला खूप दाखवते माझ्या व्हिडिओला, लाईव्ह व्हिडिओला कॉपीराईट आलेला आहे म्हणून. आणि ते कॉपीराईट हटवायचे पण व्हिडिओ टाकीन मी, पण तुम्ही लाईक्स करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला की माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येईल तर मला पण आवडेल की व्हिडिओ मी बनवला पाहिजे, टाकला पाहिजे म्हणून असं. तर तुम्ही सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर बघा, मी दाखवते माझी YT स्टुडिओमध्ये ओपन करून दाखवते. हे बघा, दिसतेत का तुम्हाला? एका व्हिडिओला, लाईव्हच्या व्हिडिओला बघा, मी व्हिडिओ ओपन करून दाखवत आहे. हे बघा, ह्या व्हिडिओला कॉपीराईट आलेला आहे माझ्या लाईव्ह व्हिडिओला. पण तुम्ही अशी गलती करू नका आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. तर बघा, आता मी याच्यानंतर डेली ब्लॉग टाकत जाईल, पण तुमची सपोर्ट करायची मला खूप खूप गरज आहे. तर तुम्ही बस, आजचा ब्लॉग एवढाच. धन्यवाद. Bye bye.